सध्या गुन्हेगारांची दहशत माजली असून सामान्य नागरिकांना मात्र जीव मुठीत धरून जगावं लागत आहे. अशीच एक घटना daund तालुक्यातील खानोटा गावातून समोर आली आहे. दारू पिऊन अश्लील शिवीगाळ करीत जीवे मारण्याची धमकी देणाऱ्या खानोटा गावचे माजी उपसरपंच shankarpansare यांच्यावर daund पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मात्र गुन्हा दाखल होऊनही पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतले नसून आरोपी फिर्यादी anantkharse यांच्या घरी जात खुलेआम अश्लील शिवीगाळ करीत घरं पाडण्याची आणि कुटुंबातील सदस्यांना जीवे मारण्याची धमकी देत असताना daund पोलीस याकडे का कानाडोळा करीत आहेत? मग जर खरसे कुटुंबातील एखाद्या सदस्याला जीव गमवावा लागल्यानंतरच पोलीस प्रशासन आरोपीला ताब्यात घेणार का, असा सवाल देखील या निमित्ताने उपस्थित केला जातोय.
मी anantkharse Daund police स्टेशनमधनं बोलतो आहे. मा माझ्या घरी रात्री माजी सरपंच shankarpansare खानोटेचे त्यांनी माझ्या घरी येऊन दगडफेक केली. घरा आमच्या घरातल्या स्त्रियांना अश्लील शिव्यागाळ्या केल्या. तसेच गाड्यांची मोटरसायकल, फोर व्हीलर सर्व तोडफोड केली, घराची तोडफोड केली. तसेच मला जीवे मारण्याची धमकी दिली. आमच्या घरच्यांना सर्वांना जीवे मारण्याची धमकी देतोय, तो हातात तलवार घेऊन फिरतोय. तसंच आता मी रात्री एकशे बाराला फोन केला होता पोलीस पोलीस स्टेशनला, तर त्यांनी मला सकाळी इथं daund पोलीस स्टेशनला बोलवलं होतं कंप्लेंट देण्यासाठी. त्यामुळे मी इथं पोलीस स्टेशनला आलो. तर आत्ता तो तिथं माझ्या घरी जाऊन तिथं माझ्या घरी दोनच मुली घरी आहेत, सून आणि मुलगी आहे. तर त्या दोघींना तिने अश्लील शिव्यागाळ्या करायला लागला.
रात्री आमच्यावर जीव घेणं हल्ला झालाय. shankarpansare दगडफेक केली, इतका शिवेगाळ केली, इतकी असली शिवे दिल्या, आमच्या गाड्या फोडल्या, माझ्या नवऱ्याला जीव मारायची धमकी दिली, माझ्या लेकाला जीव मारायची धमकी दिली, तुम्ही बाहेरच या म्हणे, तुमच्या तंगड्या तोडतो, इतकी घाणघाण शब्द वापरले. माझं कोणी काही वाकड करू शकत नाही. राजकारणात मी राजकारणी माणूस आहे, मी मुख्यमंत्र्याला घाबरत नाही, मी कोणालाही घाबरत नाही. अहो, आम्ही सर्वसामान्य माणसांनी कुठं जायचं? प्रशासनाला आमचे हाक आहे की यात आम्हाला काहीतरी न्याय द्या.
आरोपी पानसरेवर गुन्हा दाखल असताना देखील तो दिवसाढवळ्या खरसे कुटुंबियांना अश्लील शिवीगाळ नेमकी कुणाच्या आशीर्वादाने करतोय हे तपासत पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षकांनी आरोपीला ताब्यात घेण्याबाबत सूचना कराव्यात, अशी मागणी फिर्यादींच्याकडून होऊ लागली आहे.